आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय असा आहे की ज्या गोष्टीमुळे uddhav thackeray भाजपपासून दुरावले, आज त्याच गोष्टीचा अनुभव एकनाथराव शिंदे घेत आहेत. शेवटी हे कालचक्र आहे. चला सविस्तर आणि सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. मला तुम्हाला दहा वर्ष मागं न्यायचंय. दोन हजार चौदा मध्ये भूतो न भविष्यते काँग्रेस आणि राष्ट्रवादींनी या महाराष्ट्रावर अधिराज्य गाजवलेलं होतं. त्यांची सत्ता त्या ठिकाणी उलथून लावली होती भाजप सेनेनं. भाजपचे एकशे बावीस आमदार निवडून आले होते आणि शिवसेनेचे त्या ठिकाणी त्रेसष्ट आमदार निवडून आले होते. परंतु त्यानंतर ज्या घडामोडी घडल्या त्याच्यामध्ये शरद पवारांनी भाजपला बाहेरून पाठिंबा दिला आणि त्यामुळं शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंची बार्गेनिंग पॉवर संपली आणि मग त्या ठिकाणी एकनाथराव शिंदे हे विरोधी पक्षनेते झाले आणि नंतर शिवसेनेचे आमदार चलबिचल करायला लागले आणि मग कुठल्याही बार्गेनिंग शिवाय उद्धव ठाकरेंना त्या ठिकाणी भाजपसोबत युती करावी लागली, सरकारमध्ये सामील व्हावं लागलं. आणि आपल्याला पुढचा घटनाक्रम माहिती आहे की पाच वर्ष ते खिशामध्येच त्या ठिकाणी राजीनामे घेऊन होते आणि तीच पुनरावृत्ती आता होताना आपल्याला दिसतीये. बहुमत महायुतीला मिळालं, शिवसेना, बीजेपी आणि ajit pawar राष्ट्रवादी. परंतु याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट की एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्या नेतृत्वामध्ये ह्या निवडणुका लढल्या, त्या निवडणुका जिंकल्या आणि साहजिकच त्यांना असं वाटणं स्वाभाविक आहे की आपल्याला त्या ठिकाणी मुख्यमंत्री करतील. परंतु ते मोदी आणि शहा आहेत, तो भाजप आहे आणि त्याच्यात त्यामध्येच तुमच्यासोबत आधी तुमच्या उद्धव ठाकरेंना त्या ठिकाणी त्यांची बार्गेनिंग पॉवर करणाऱ्या शरद पवार आज त्यांचेच पुतणे तुमच्यासोबत महायुतीत आहेत. फक्त चेहरे बदललेले आहेत. तुम्ही ठाकरेंची शिवसेना तुमच्या हातात घेऊन तुम्ही एकनाथ शिंदे झालात आणि त्यांनी पवारांची राष्ट्रवादी त्यांच्या हातात घेऊन ते अजित पवार झालेत. म्हणजेच काय की अजित पवारांनी फडणवीसांना त्या ठिकाणी आपल्या पाठिंब्याचं पत्र दिलं की आम्हाला हे मुख्यमंत्री असले तर काही त्या ठिकाणी प्रॉब्लेम नाही आणि एकनाथराव शिंदे यांची बार्गेनिंग संपली. त्यानंतर मग त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडला आणि तो सोडणंही साहजिक होता की ज्या पक्षाचे पार एकशे छत्तीस बत्तीस पर्यंत आमदार आलेत तो पक्ष तुम्हाला कशाला मुख्यमंत्री होऊ देईल आणि साहजिक तसंच झालं. मग त्यानंतरचा दुसरा मुद्दा असा की अजितराव पवार हे अर्थमंत्री उपमुख्यमंत्री होणार आहेत अशी सूत्रांची माहिती आहे. मग त्याच पद्धतीनं फडणवीस हे गृहमंत्री उपमुख्यमंत्री होते, तर एकनाथराव शिंदेचं गृहमंत्री उपमुख्यमंत्री पदासह काही मंत्रीपद ते त्यांच्या पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करतायत, परंतु भाजप त्यांना त्या ठिकाणी गुढी देताना दिसत नाहीये, त्यांचं ऐकताना दिसत नाहीये आणि म्हणूनच दरेगावला ते दोन दिवस मुक्कामी गेले. त्यानंतर त्यांना तिथे ताप आला आणि अजूनही त्यांच्यामध्ये अजून अलबेल काही झालंय का, पूर्ण चित्र क्लिअर झालंय का याबाबत त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे. गेल्या अडीच वर्षामध्ये त्या ठिकाणी पहिलं वाक्य तुम्हाला माहिती आहे एकनाथराव शिंदेचं, यामधला एकही पडू देणार नाही, एक पडला तर मी त्या ठिकाणी गावाला जाऊन शेती करेल. आणि त्या पद्धतीनं त्यांनी चाळीस पेक्षा जास्त आमदार त्या ठिकाणी निवडून आणले.
परंतु त्या आमदारांना गेल्या अडीच वर्षामध्ये भूतो न भविष्यते असा विकास कामांसाठी निधी देण्यात आला होता. तसा निधी आता एकनाथरावांना स्वतःसाठी सुद्धा घेता येणार नाही, कारण की आता ते ना मुख्यमंत्री आहेत ना ते आता अर्थमंत्री आहेत. यांच्या आमदारासह एकनाथराव सगळ्यांच्या फाईल ह्या आधी अजित पवारांकडे जातील आणि तिथनं त्या फडणवीस किंवा जे काय भाजपचे मुख्यमंत्री असतील त्यांच्याकडे जातील आणि मग काय होईल, याच्यामध्ये हेळसांड होईल, याच्यामध्ये अपमान होईल, याच्यामध्ये त्या ठिकाणी सापत्निक वागणूक मिळेल आणि मुळामध्ये परत पहिल्याच मुद्द्यावर येईल की दोन हजार एकोणीस मध्ये uddhav thackeray मुख्यमंत्री असताना ह्या ज्या आमदारांनी एकनाथ शिंदे सोबत भाजपची साथ दिली तेच आमदार, त्यांचं कारण होतं की ajit pawar आम्हाला निधी देत नाही. आज तेच ajit pawar त्याच ठिकाणी अर्थमंत्री आहेत, फक्त उद्धव ठाकरेंच्या जागी त्या ठिकाणी फडणवीस किंवा भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री असेल. परंतु कालचक्र मला काय म्हणायचंय तेच रिटर्न झालेलं आहे. त्यामुळं परत एकदा शिवसेना शिंदे आणि त्यांच्या आमदारांची गोची त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरेसह महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर विधानसभेतलं बोलणं मी ऐकलंय अजितदादांचं किंवा एकनाथराव शिंदेंनी त्याचा खुलासा केला होता की तुम्ही मुख्यमंत्री एकनाथराव तुम्ही मुख्यमंत्री झालेले आम्हाला चालत होतात, परंतु तुमच्याच लोकांना चालत नव्हतात, म्हणजेच काय उद्धव ठाकरेंना तुम्ही चालत नव्हतात. आणि ती गोष्ट एकनाथ शिंदेच्या जिव्हारी लागली आणि त्या ठिकाणी uddhav thackeray आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये वैमनस्य वाढत गेलं. पुढे अजून काही घटना घडल्या आणि मग त्यांच्यामध्ये काडीमोड त्या ठिकाणी झाला आणि एक दुश्मनी त्या ठिकाणी तयार झाली. तीच गोष्ट ajit pawar आता एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये भांडणं लावताना करणार नाहीत का, हा सुद्धा एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. त्याच्यामध्ये भाजप एकनाथराव शिंदेंना उपमुख्यमंत्रीपद घ्या म्हणतायत, परंतु गृहमंत्रीपद द्यायला तयार नाहीत आणि जर गृहमंत्रीपद दिलं नाही तर मी उपमुख्यमंत्रीपद घेणार नाही, अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी एकनाथराव शिंदे यांनी घेतलेली आहे. फक्त फरक याच्यामध्ये एवढा आहे की उद्धव ठाकरेंचं शिवसेनेवर नियंत्रण नव्हतं, आमदारांवर वचक नव्हता किंवा आमदारांसोबत आमदार त्यांना टिकवता आले नाही, परंतु एकनाथराव शिंदे यांनी त्यांचं नेतृत्व कर्तृत्व त्या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे. संघटनात्मक बाजू सुद्धा त्यांची जबरदस्त आहे. त्यामुळं जे काय त्यांचे आमदार आहेत ते त्यांना सोडून देणार नाही, सोडून जाणार नाहीत, ते उलट त्यांना त्यांच्या जीवास जीव देतील. आणि आता या ज्या गृहमंत्री उपमुख्यमंत्री पदाच्या खेळामध्ये नेमका अजून काय ट्विस्ट येतो, उद्या ही पूर्ण आघाडी किंवा पूर्ण ही जी युती आहे ही शेवटपर्यंत जाते का, त्याच्यामध्ये एक मोठा त्या ठिकाणी पक्ष परत विरोधी पक्षामध्ये येऊन विरोधी पक्षनेता होण्याचे त्या ठिकाणी संकेत, हे वेगळं सांगता येत नाही. तुम्हाला काय वाटतं याविषयी ते कमेंट्समध्ये लिहा आणि पटलं तर तुमचा एक लाईक द्या. धन्यवाद.